नमस्कार, मी सौमिना राजेंद्र साळुंके. आज मी आपणासमोर अपर्णा देशपांडे लिखित रंगारी या कथेचे अभिवाचन सादर करणार आहे आणि त्याची पूर्वपरवानगी मी घेतलेली आहे. आज सकाळी सकाळी दुर्गाक्का रंगार गल्लीत आली होती. पत्र्याच्या शेडमध्ये अजून अंधारच होता. दुर्गाक्काला दोराबजीकडच्या चाळीस पडद्यांना आज रंगवून द्यायचं होतं. तिचा लेक सूरज आणि कांता मागणं उशिरा येणार होते. सूरजला एका कंपनीचं इंटरव्ह्यूचं पत्र आलं होतं आणि कसले हरखले होते नवरा बायको. दुपारून इंटरव्ह्यूला जायचं होतं त्याला. मुलाने नोकरी करायला ना नव्हती अक्काची, पण आत्ता ही मोठी ऑर्डर पूर्ण करायची तर मुलगा सुनेशिवाय शक्य नव्हतं अक्काला. एकदा का पडदा पिंपात टाकला की अक्काच्यानं काही तो उचलल्या जात नसे. पाण्याने भिजून जड झालेल्या त्या कपड्याला पिंपातून बाहेर काढणे आताशा जमत नसे तिला. एकेकाळी दहा दहा पिंप उपसणारी अक्का आपल्या या व्यवसायाशी प्रामाणिक राहत आपल्या फाटक्या उसवलेल्या नशिबाशी झुंजत होती. अक्काने कोनाड्यातील कृष्णाच्या मूर्तीला नमस्कार केला. अक्काला वाटायचं हा सावळ्यासुद्धा एक रंगारीच तर आहे. आपल्या कुंचल्याच्या एका फटकाऱ्यानं लोकांना रंकाचा राव बनवतो. आपल्याला पण पोटाला पुरेल इतकं दिलंय की या रंगाऱ्यानं. त्याचं काम त्यानं केलंय, आपलं आपण प्रामाणिकपणे करावं. काय दुर्गाक्का, एकटीच का? पोरगासून कुठं आहे? किशन शेठनं जाता जाता प्रश्न केला. त्याचा इंटरव्ह्यू का काय हाय ते आज येतीलच आता दोघं. तो कसला येतोय आता? हे तुझं पडद्याचं काम मला देऊन टाक ग दुर्गाक्का, एकटीचं काम नाही ते, उगाच ऑर्डर जाईल हातून. काय म्हणतेस? किशन सेठ काही चुकीचं बोलला नव्हता, पण त्याचं हे बोलणं जिव्हारी लागलं तिच्या. गोड बोलून तेवढ्यापुरतं तिनं टाळलं सेठला. अंगात उसना अवसान आणून तिनं सगळे पडदे गोळा केले. पिंपात पाणी ओतून नेहमीच्या मापानं लाल आणि पिवळा रंग दोन पिंपात ओतला. खालून भट्टी पेटवली. सूरज आणि त्याच्या बायकोची वाट बघत शेवटी तिने रटरट त्या रंगात पडदे बुडवून काठीने दाबून धरले. दहा मिनिटं ढवळत ठेवल्यावर आता पिंपातून ते बाहेर काढायचे म्हणजे अक्काचा जीव गोळा झाला. अक्काचा इतक्या वर्षांचा अनुभव मात्र इथे कामी आला. अक्काने सरळ भट्टी विझवून पिंप मोरीत आडवा केला. थोडासा हात भाजला, थोडा रंगही वाया गेला, पण वजन पेलण्यापेक्षा हे सोयीचं होतं. एक एक करत सगळे पडदे तिने पसरून मोकळ्या जागेत वाळत घातले. सूरज आणि सुनबाई आलेच नाहीत. तेली आळीतला बबन तेवढ्यात हातात एक ओढणी घेऊन आला. अक्का, ही ओढणी रंगवून देशील का? थकलेल्या अक्कानं ओढणी हातात घेतली आणि पलीकडच्या घंगाळात टाकली. अक्काकडे बघून काय ते समजून बबन म्हणाला, थकलीस ना गे माय, आता हे काम बंद कर अक्के. सूरज दादा आणि कांतावहिनी तर गेले मुंबईला, ते आता येणार नाहीत वापस. अक्का चमकून म्हणाली, मुंबईला गेले? कधी? पण त्याचा तर इथंच इंटरव्ह्यू होता, मला न सांगता कसा गेला तो? कायमचा गेला ना ग, सोबत भांडीकोंडी पण होती की, तुला कसं नाही माहीत?
काहीसं आठवून अक्का ताडकन उठली. भांडी नेली म्हणजे? चल चल बबन्या, तुला सायकलवर घरला घेऊन चल मला, चल लवकर. खोलीपाशी आल्यावर तिनं बघितलं, कळशी, बादली, परात, भांडी गायब होती. धबाब त्या उरानं अक्कानं कोनाड्यातील अल्बीनचा डबा काढला. डबा रिकामा होता. जमवलेले चार पैसे घेऊन पळाले होते दोघं. अक्का धपकन खाली बसली. फळीवर बसलेल्या देवघरात एक बाळकृष्णाची चांदीची मूर्ती होती. तिच्या संसारातला एकमेव चांदीचा देव, तोही जागेवर नव्हता. विश्वाचा रंगारी सुद्धा धोका खातो, मग आपली काय कथा असं वाटून गेलं तिला. पैसे आणि मूर्ती गेल्याचा धक्का नव्हता बसला अक्काला. दुःख होतं ते आपल्याच पोरानं केलेल्या विश्वासघाताचं. जे होईल ते बघू म्हणत निग्रहाने ती रंगार गल्लीत पोहोचली. केशव परिटाच्या टेम्पोत सगळे पडदे कडक इस्त्री करण्यासाठी पाठवून ती घरी आली. दोन दिवसानंतर शेजारच्या वत्सलानं निरोप दिला, अक्काबाई, दोराबजी साहेबांना तुझे पडदे खूपच आवडले, उद्या तुला ऑफिसमध्ये भेटायला बोलावलंय त्यांनी. अक्काला आभाळ ठेंगणं झालं. आपल्या छोट्याशा एसी ऑफिसमध्ये अक्का निवांत हिशेब करत बसली होती. बबनने कांता सूरज आल्याची खबर दिली. दोघांना दरिद्री अवस्थेत बघून अक्काचं आईचं मन कळवळलं, पण लगेच तिच्यातील यशस्वी व्यावसायिक जागा झाला. इथे मागच्या खोलीत बिऱ्हाड थाटायचं आणि माझ्या कारखान्यात सकाळी नऊ ते संध्याकाळी चार काम करायचं. बबन, याला आठशे रुपये ॲडव्हान्स दे, थोडंफार सामान आणतील. आणि हो सूरज, माझं सगळं चोरून नेलेलं सामान तर तुम्ही विकून खाल्लं असणार, पण माझ्या रंगाऱ्याची म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती मला परत हवी, त्यासाठी पैसे जमव. अविश्वासाने अक्काकडे बघत सूरज कांता मान खाली घालून बाहेर पडलाय. अक्काने तिच्या ऑफिसमधील संगमरवरी कृष्णाच्या मूर्तीला म्हणजेच आपल्या रंगाऱ्याला भरल्या डोळ्याने नमस्कार केला. धन्यवाद.